नमस्कार भावांनो, खेळ पैऱ्यांच्या या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपला आजचा टॉपिक आहे खेळ पैऱ्यांचा. कारण की शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलं तर तुम्हाला सर्व पैरे समजणार आहेत आणि कोणते नंदी टॉपचे नसतील हे देखील मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं वडकीचं हिंदकेसरीचं मैदान होत आहे. सर्वांना चाहूल लागली, सर्वांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे उद्याच्या वडकी हिंदकेसरी मैदानाची. वर्षात चौतीसवे दरवर्षाप्रमाणे ही श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त हे मैदान भरवत असतात. तर मित्रांनो, या दिवशी देखील उद्या मैदान होत आहे. या मैदानासाठी बरेच टॉपचे रथी रथी महारथी आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि काही नंदी टॉपचे नसतील तर आपण कोणकोणते नंदी नाहीत आणि कोणाचे पैरे कोणासोबत आहेत हेच आता आपण डायरेक्ट व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करतो. तर प्रथम मित्रांनो, कोणते टॉपचे नंदी आपल्याला बघायला मिळणार नाही ते आपण मी सांगणार आहोत. तर मित्रांनो, आता पुसेगाव हिंदकेसरीचा गेल्या वर्षीचा मानकरी असलेला घरनिकीचा राजा, घरनिकीचा राजा उद्याच्या वडकी हिंदकेसरी मैदानात आपल्याला पलताना नाही दिसणार. आणि दुसरा टॉपचा नंदी म्हणजे मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्या देखील उद्याच्या वडकी हिंदकेसरी मैदानात आपल्याला पलताना दिसणार नाही. तिसरा म्हणजे मित्रांनो, मुंबईचा टॉपचाच बिंजोडमध्ये पळणारा असा भुंगा, भुंगा देखील उद्या आपल्याला वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार नाही. तसेच मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, लखन देखील उद्याच्या वडकी हिंदकेसरी मैदानात आपल्याला पळताना दिसणार नाही. तसेच मित्रांनो, सप्त हिंदकेसरी भारत, सप्त हिंदकेसरी भारत देखील उद्याच्या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार नाही. हे सर्व पाचशे टॉपचे नंदी आहेत ते डायरेक्ट आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दिसणार आहेत. बघा, मी पुन्हा एकदा सांगतो, घरनिकीचा राजा, बब्या, भुंगा, लखन, भारत हे उद्या आपल्याला दिसणार नाहीत. तर चला आता आपण डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे चालूया. कोणाचे कोणासोबत प पैरे असतील, कोणाचे शंभर टक्के आणि काही संभावित सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला सर्वप्रथम पैरा घेतो बकासूरचा. रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर, आपला सर्वांचा लाडका बकासूर. नेहमीच मी सांगत आलेलो आहे पैऱ्याबद्दल. आपला बकासूरचा पैरा हा घोटचा सर्जासोबत आहे. घोटचा सर्जा आणि बकासूर उद्या वडकी हिंदकेसरी मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, दुसरा म्हणजे मथुर, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुरचा पैरा असणार आहे शिरसवडीची रायफल सोबत. शिरसवडीची रायफल आणि मथुर हे दोघे उद्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तिसरा पैरा म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जाचा. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा असणार आहे छोटा लक्ष्मणराव सोबत. छोटा लक्ष्मणराव आणि सर्जा ही उद्या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. आणि चौथा पैरा असणार आहे तो म्हणजे मित्रांनो अर्जुनचा. अर्जुन सध्या टॉपमध्ये पळणार आहे. अर्जुनचा पैरा असणार आहे चिक्यासोबत. अर्जुन चिक्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहेत. आणि पाचवा पैरा असणार आहे कॉकटेलचा, वडकीचा कॉकटेलचा पैरा असणार आहे शेवाळे आबांचा पाखऱ्यासोबत. पाखऱ्या आणि कॉकटेल उद्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. आणि सहावा पैरा असणार आहे तो म्हणजे निनामचा सुंदरचा. निनामचा सुंदर आणि बावधन लक्षा ही जोडी उद्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेली आहे. आणि सातवा पैरा असणार आहे देवाभाईचा. देवाभाई आणि छोटा राणा ही जोडीसुद्धा उद्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेली आहे. आणि नववा पैरा असणार आहे पिस्टनचा. पिस्टनचा पैरा जालनाचा बैल आहे मित्रांनो. जालनाचा बैल आणि पिस्टन उद्या पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, हरण्या तीनशे एक मोरदरीचा हरण्या आणि कबाली फोर बाय फोर ही एवन जोडी उद्या वडकी हिंदकेसरी मैदानात पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, मी संभावित दोन पैरे सांगणार आहे, ते म्हणजे दहावा पैरा असणार आहे मुंबईचा द्वारलेचा हरण्याचा, मुंबईचा हरण्या सहाशे बावीस आणि वादळ वादळ आणि हरण्या ही जोडी उद्या पळण्याची शक्यता आहे. आणि अकरावा पैरा सांगणार आहे तो म्हणजे आपला सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस, तो देखील मी संभावित सांगणार आहे नाशिकच्या गुरुसोबत. नाशिकचा गुरु आणि सुंदर बॉस ही जोडी आपल्याला पलताना उद्या दिसू शकते. आणि बारावा पैरा असणार आहे सातारा एक्सप्रेस बलमाचा. सातारा एक्सप्रेस बलमा आणि पैलवान पैलवान बलमा ही वडकी हिंदकेसरी मैदानासाठी उद्या सज्ज झालेली आहे. आणि तेरावा प्र पैरा असणार आहे हा संभावित सांगणार आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि मैब्या ही जोडी मित्रांनो संभावित आहे. मित्रांनो, हे बघा, मी आतापर्यंत सर्व टॉप नंदींचे पैरे सांगितलेले आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ बघा, म्हणजे सर्व पैरे समजणार आहेच. मित्रांनो, ही कशी व्हिडिओ वाटली? उद्याच्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी सर्व टॉपचे नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. उद्याचं मैदान नक्कीच धुमाकूळ घालणार आहे, दुरला उडणार आहे. त्यामुळे उद्याच्या मैदानाच्या आपल्याला सर्वांना आतुरताच लागलेली आहे. सर्व नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.